सांभाळत आहे. सदर संस्था ही खेड्याखेड्यातील लहान मोठे व्यावसायिकांना संघटित करून त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी विविध पद्धतीने प्रयत्न करत आहे. तसेच या सर्व लहान मोठे व्यावसायिकांची साखळी तयार करून यांना मोठ्या उद्योजकांसोबत जोडून देऊन त्यांच्या व्यवसायात भरभराटीचा प्रयत्न करत आहे. गेल्या 7 वर्षापासून चालत आलेल्या या कार्याचे फलस्वरूप आपण जळगावमध्ये राष्ट्रीय अधिवेशन 23 नोव्हेंबर 2025 रोजी जैन हिल्स येथे सकाळी 10 वाजता आयोजित केलेले आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्यातूनच नाही तर इतर 5 राज्यातून सुद्धा विविध उद्योजक तसेच दिग्गज व्यक्तिमत्व येणार असून एका छताखाली राज्यभरातील विविध प्रकारचे व्यावसायिक यांची भेट शक्य होणार आहे. तरी जळगावकरांना तसेच महाराष्ट्रातील व्यावसायिकांना माझी नम्र विनंती आहे की या संधीचा फायदा घेण्यासाठी राज्यातून येणाऱ्या विविध व्यावसायिकांना एकाच ठिकाणी भेटण्यासाठी संधी प्राप्त झाली असून सदर अधिवेशनात आपली उपस्थिती नोंदवावी व आपल्या व्यवसायात इतरांसोबत भर करावी. अधिवेशन हे सर्वांसाठी खुले असून जास्तीत जास्त व्यावसायिकांनी या अधिवेशनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी जयंत पाटील, रुरल चेंबर ऑफ कॉमर्स या संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम बघतो. आपणास सांगण्यास आनंद होत आहे की रुरल चेंबर ऑफ कॉमर्स या संघटनेचे एक राष्ट्रीय अधिवेशन आपण जळगावमध्ये आयोजित केलेलं आहे. हे राष्ट्रीय अधिवेशन 23 नोव्हेंबर 2025 रोजी जैन हिल्स या ठिकाणी आयोजित केलं आहे. सकाळी 10 वाजता या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. 10 ते संध्याकाळी 4 या वेळेत या अधिवेशनाचं आपण आयोजन केलेलं आहे. या अधिवेशनात नेमकं काय आहे, तर रुरल चेंबर ऑफ कॉमर्स ही खेड्याखेड्यातील लहान मोठ्या सर्व व्यावसायिकांना एका छताखाली आणून त्या व्यावसायिकांसाठी, त्यांचे व्यवसाय वाढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असते. या सर्व लोकांच्या एका साखळीत त्यांना बांधून एकमेकांच्या व्यवसाय वाढीसाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचं काम करत आहे. आणि याच अनुषंगाने गेल्या या 7 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये हे संघटन वाढत चाललं आहे. तर या वाढलेल्या संघटनेचं एक एकत्रितरित्या राष्ट्रीय लेवलचं अधिवेशन आपल्या जळगाव शहरामध्ये आपण आयोजित केलेलं आहे. या अधिवेशनामध्ये पूर्ण राज्यातूनच नाही तर 4 ते 5 वेगवेगळ्या राज्यातून मान्यवर येणार आहेत. मोठमोठे व्यावसायिक या ठिकाणी या अधिवेशनासाठी एका आपल्या एक छताखाली उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मला विनंती आहे, आपल्या जळगावकरांनी, जळगावकरांच्या सर्व व्यावसायिकांनी या राज्यभरातून येणाऱ्या व्यावसायिकांच्या या समिटमध्ये यावं व आपल्यासोबत त्यांच्यासोबत आपले विचार एकत्र करावे, त्यांच्यासोबत आपली ओळख वाढवावी आणि पूर्ण राज्याच्या या नेटवर्कला आम्ही एका ठिकाणी आणत आहोत, याचा परिपूर्ण उपयोग घ्यावा. हे अधिवेशन 23 नोव्हेंबर रोजी जैन हिल्स येथे सकाळी 10ला सुरू होणार आहे. सदर अधिवेशनामध्ये महात्मा गांधी स्थापित हरिजन सेवक संघ याचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकर कुमार सन्याल साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच अखिल भारतीय क्षत्रिय महासभा नवी दिल्ली याचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कुंवर हरिश्चंद्र सिंह हे पण उपस्थित राहणार आहेत. सोबतच माजी राज्यसभा सदस्य नवी दिल्ली नरेशचंद्र यादव, माजी विधान परिषद सदस्य जनार्दन रेड्डी, रामगोपाल राजपूत sir, Ashok Mehta, Community Indian Chamber of Commerce याचे अध्यक्ष, सोबत जैन इरिगेशनचे अध्यक्ष माननीय अशोक जैन साहेब, खादी ग्रामोद्योग आयोगाचे संचालक योगेश भामरे सर, या सोबतच आपल्या रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अतुल घुईखेकर आणि असे बरेच दिग्गज लोक या अधिवेशनात उपस्थित राहणार आहेत. आपणही या अधिवेशनाला यावं आणि आपल्या व्यवसायाला द्विगुणित करण्याचा एक जो आपण एका ठिकाणी केलेला आयोजन आहे याचा उपयोग घ्यावा. धन्यवाद. मी जयंत पाटील, जळगाव जिल्हाध्यक्ष, रुरल चेंबर ऑफ कॉमर्स. नमस्कार.